नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. माहिती व जनसंपर्क महासंचालनच्या दिल्ली येथील कार्यालयासाठी फोटो आणि व्हिडिओग्राफीकरिता नवीन अद्ययावत कॅमेरे खरेदीसाठी रुपये 6.50 लाख इतक्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जे पाहू शकता की माहिती व जनसंपर्क कार्यालय जे काही असणार आहे, महासंचालन जे काही असणार आहे दिल्ली येथील, त्याच्या कार्यालयासाठी फोटो आणि व्हिडिओग्राफीकरिता नवीन अद्ययावत कॅमेरे खरेदीसाठी रुपये 6.50 लाख इतका निधीच्या खर्चासाठी मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 22 डिसेंबर 2023 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर जरा वेळ न घालता आपण संपूर्ण शासन निर्णय समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि नंतर शासन निर्णय समजून घेऊयात. प्रस्तावना. माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री महोदय व मंत्री तसेच वरिष्ठ अधिकारी यांचे दिल्ली येथील प्रशासकीय दौऱ्यासाठी फोटोग्राफी व व्हिडिओग्राफी करण्यात येते. त्यामुळे महाराष्ट्र परिचय केंद्र व नवी दिल्ली या कार्यालयाकडे स्वतःच्या अद्ययावत कॅमेरे असणे आवश्यक आहे. तथापि दिल्ली कार्यालयाकडे अत्याधुनिक कॅमेरे उपलब्ध नसल्याने फोटोग्राफी करून मुख्यमंत्री कार्यालयास तसेच पत्रकांना मागणीनुसार तातडीने फोटोग्राफ्स पुरविणे शक्य होत नाही. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ कार्यालय महाराष्ट्र परिचय केंद्र नवी दिल्ली येथील कार्यालयासाठी नवीन अद्ययावत कॅमेरे व सहसाहित्य खरेदीसाठी बाब शासनाच्या विचाराधीन होती. पाहूयात नेमकी शासन निर्णय का आला आहे. शासन निर्णय. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ महाराष्ट्र परिचय केंद्र नवी दिल्ली या कार्यालयासाठी फोटोग्राफी व्हिडिओग्राफीसाठी नवीन अद्ययावत कॅमेरे व साहित्य खरेदीसाठी अंदाजित रुपये 5.50 लाख इतक्या खर्चास या शासन निर्णयाद्वारे व वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. शासकीय विभाग संस्थांकडून वस्तू व सेवांच्या खरेदीसाठी केंद्र शासनाने गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस GEM हे पोर्टल विकसित केले आहे. GEM पोर्टलवर खरेदी करताना खरेदीदार विभागाच्या गरजेनुसार निविदा फॉर्म, वस्तुनिहाय विनिर्देशांमध्ये बदल करण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध असून महाराष्ट्र परिचय केंद्र नवी दिल्ली कार्यालयास फोटो आणि व्हिडिओग्राफीकरिता नवीन अद्ययावत कॅमेरे खरेदी करताना उद्योग ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 24/8/2017मधील शासन निर्णयातील सूचनांचे तंतोतंत पालन करावे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की माहिती व जनसंपर्क जे काही कार्यालय आहे यासाठी जे काही फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीसाठी जे काही कॅमेरे, व्हिडिओ कॅमेरे जे काही लागत असतात त्याच्या खरेदीसाठी हा जो काही एकूण निधी आहे 6.50 लाख इतका जो काही निधी आहे तो खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही दिली आहे. म्हणजेच की कसं आहे की आपले जे काही माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळ असेल यांचे जे काही फोटो वगैरे जे काही असतील ते चुकीचे आले नाही पाहिजे, चांगल्या प्रकारे आले पाहिजे, त्यासाठी चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे हे पाहिजेत. यासाठी हा सर्व काही खर्च हा चाललेला आहे. चला तर मित्रांनो, हा मजाकचा पार्ट होता. पाहूयात पुढील शासन निर्णय आणखी काय आला आहे तो. वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 शासन निर्णय क्रमांक Vअप्र 2013/ प्रत क्रमांक 30/13 विनियम भाग 2 दिनांक 17/4/2015 अन्वये भाग पहिला उपविभाग 2 अनुक्रमांक 4 नियम क्रमांक 7 अन्वये अवजारे, किरकोळ साधनसामुग्री आणि उपकरण संच विकत घेण्यासाठी मंजुरी देणेबाबत प्रशासनिक विभागास असलेल्या वित्तीय अधिकारांतर्गत सदर खर्च करण्यात यावा. प्रस्तुत खर्च सामान्य प्रशासन विभाग मागणी क्रमांक A6 मुख्य लेखाशीर्ष 22200419 109 छायाचित्र सेवा 13 कार्यालयीन खर्च संगणक संकेतांक 22200419 या लेखा शीर्षकाअंतर्गत सन 2023 ते 2024 या आर्थिक वर्षामध्ये उपलब्ध झालेल्या तरतुदीमधून बिम्स प्रणालीवर उपलब्ध तरतुदींच्या मर्यादेत विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भागविण्यात यावा. खरेदी केलेल्या नवीन कॅमेऱ्याची नोंद भांडार शाखेच्या जडवस्तू नोंदवहीमध्ये घेण्यात यावी. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे हा जर का डाउनलोड करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून तुम्ही हा जो काही GR आहे याची PDF ही डाउनलोड काही करू शकता. आणि जर का तुम्हाला याबद्दलची PDF जर का डाउनलोड करायला जमली नाही तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. त्या चॅनलवरती आपण आपले जे काही महत्त्वाचे GR जे काही असतात ते आलेले महत्त्वाचे जे काही GR असतात ते अपलोड हे करत असतो. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.